रत्नागिरीमध्ये गेली बारा वर्ष कीर्तन संध्या नावाचा एक महान कार्यक्रम आयोजित केला जातो आहे आणि या कार्यक्रमाला क्षेत्राला ललामभूत असणारे हरिभक्तिपरायण राष्ट्रीय कीर्तनकार श्री चारुदत्त बुआफळे स्वत जातीनी उपस्थित असतात ते सादरीकरण करतात अप्रतिम अशा पद्धतीने याचा परिणाम रत्नागिरी आणि त्या भागामध्ये एक विशिष्ट राष्ट्रीय परिपक्व मत तयार होत आहे एक समाज तयार होतोय यावर्षी दिनांक दहा जानेवारी ते चौदा जानेवारी हा कीर्तन संध्येचा अप्रतिम कार्यक्रम आयोजित केला आहे या कीर्तन संध्या समूहानी त्याचं वैशिष्ट्य काय आहे तर सुमारे पाचशे वर्ष सुमारे गेले पाचशे वर्ष भारतीय समाजाने अयोध्येमध्ये मध्ये भगवान श्री रामचंद्रांच्या जन्मभूमीच्या ठिकाणी रामाचं मंदिर व्हावं याकरता जो झगडा दिला जो काही लढा दिला सुमारे तीन लाख लोक यात मेलेत आपले खूप मोठं बलिदान आपण केलंय आणि आपल्याच देशामध्ये राम मंदिर बांधायला इतके वर्ष लागली आणि ते आता बावीस जानेवारीला पूर्ण होणार आहे तर या निमित्तानं कीर्तन संध्या समूहाने अप्रतिम असा रामायणावरचा पाच दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दहा जानेवारी ते चौदा जानेवारी वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा यामध्ये गोवा स्वत संपूर्ण रामकथा सांगणार आहेत पण नेहमीपेक्षा जरा वेगळी सांगणार आहे म्हणजे या रामायणामध्ये या राम करता जो आपण लढा दिला आपल्या नातेवाईकांनी आपण दिलाय तो लढा आणि आता रामाचं मंदिर होतंय हे आपल्याला बघायला मिळणार आहे तेव्हा काही अशा गोष्टी ते सादर करणार आहेत ज्या आपल्याला नीट माहिती नाही आहेत कुणी कुणी कसे लोक त्यात गेलेत म्हणजे आपला त्याग किती आहे आपल्या लोकांचा आणि पुन्हा रामाचं मंदिर आपल्याला बघायला मिळणार आहे असे आपण भाग्यवान आहोत त्याबद्दल हो। गुवा सादरी करणार आहे सादरीकरण करणार आहेत दुसरा महत्वाचा मुद्दा महाराष्ट्राला वेळ लावले ते गीत किंवा गीत रामायण जे आदरणीय बाबूजींनी गायलं जे आदरणीय गरीब आडोळकरांनी लिहिलं मला या गीत रामायणाबद्दल याकरता जास्त आकर्षण आहे कारण ते सज्जनगडाच्या आशीर्वादाने लिहिलं गेलेलं आहे बरं सद्गुरु भगवान श्रीधरस्वामी महाराजांनी गदिमांच्या जिभेवरती श्री काढला आणि असं लिहिलं तुझ्याकडनं एक महान काव्य निर्माण होणार आहे सरस्वती पुत्र म्हणाले श्रीधर स्वामी गदिमाना सरस्वतीचा मुलगा असतो आणि ते आपल्याला जाणवतं या गीत रामायणाचं विविध कलाकार सादरीकरण करणार आहेत बुवांच्या बरोबर गुवा कथा सांगतील आणि त्यावेळेला सादरीकरण होईल आणि प्रत्यक्षात राज्य झाले रघुनाथाचे अशा अर्थानं समारोपाचं ललिताचं कीर्तन किंवा अनुषंगिक सादरीकरण होणार आहे तेव्हा जास्तीत जास्त लोकांना हा निरोप पोचवा आणि खूप अहो आपण रामाचे आहोत आणि रामराय आपले आहेत जगाला ज्या रामाने वेळ लावलाय असं वर्णन केलंय की आपल्या रामानंद सागरांची रामायणाची जेव्हा सिरियल सुरू होती मला वाटतं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साल असेल त्यावेळेला पाकिस्तानातले रस्ते ओस पडत असत आपले मुस्लिम बांधव तिथले बांधव याकरता म्हणतोय कारण त्याने आपल्याला बांधव म्हटलंय ते म्हणाले काही प्रांत काय तुमचा आहे का, का, का? आम्ही पण रामाचे आहोत म्हणजे सगळे देश सगळ्या भाषा सगळ्या जाती सगळे प्रांत ओलांडून रामराय सर्वत्र आहेत असं रामरायांचं चरित्र आपल्याला ऐकायला मिळणार आपल्या नियरेस्ट अत्यंत जवळ रत्नागिरीमध्ये ऐकायला मिळणार आहे दिनांक दहा जानेवारी ते चौदा जानेवारी तेव्हा आपण स्वतः जा आणि खूप लोकांना सांगा म्हणजे आपल्या मुलांना सुसंस्कार मिळतील सगळ्याच कीर्तनांना आपण उपस्थित राहत चला पण या कीर्तनाला विशेष करून उपस्थित राहा की आपल्या सगळ्यांना विनंती करतो मला या कीर्तन समूहाने आग्रह केला म्हणलं माझं भाग्य याच्यामध्ये काही बाईट देणं याच्यामध्ये काही सांगणं हे माझं भाग्य आहे एवढंच म्हणतो समर्थांचा अभंग आहे राज्य झाले रघुनाथाचे भाग्य उदयले भक्तांचे पर कल्पतरू चिंतामणी कामधेनूची दुभणी अरे पृथ्वी अवघी सुवर्णमय कोणीकडे न्यावे काय असं रामांचं राज्य आहे तेव्हा तुम्ही अवश्य या सगळ्याचा लाभ घ्यालच पण माझं कर्तव्य म्हणून मी हे आपल्यासमोर बोललो जय जय रघुवीर समर्थ